शनी पालट होण्यासाठी अजून 3.5 महिन्याचा कालावधी आहे. मार्च 2025मध्ये शनी महाराज मीन राशीमध्ये प्रवेश करतील आणि हा शनी जो आहे सिंह राशीसाठी अष्टम स्थानातून गोचर करणार आहे. मग जेव्हा हा शनी सिंह राशीसाठी अष्टम स्थानातून गोचर करतो त्यावेळेस त्या शनीची जी तिसरी दृष्टी आहे ती सिंह राशीच्या दशम स्थानावर पडते. त्याची सातवी दृष्टी जी आहे ती धनस्थानावर पडत असते, म्हणजेच द्वितीय स्थानावर पडते. आणि त्या शनीची जी दहावी दृष्टी आहे ती मात्र पंचम स्थानावरती पडत असते. तर त्याप्रमाणे ह्या शनीचा प्रवास जो आहे तो सिंह राशीसाठी कसा फल देणार असू शकतो ह्याच्यावर आपण आता पुढे चर्चा करूया. अष्टम स्थान हे गूढतेचं कारकच मानलं जातं. अष्टम स्थानात असतानाही शनीचा प्रभाव नेहमीच कठोर आणि शिस्तबद्ध असतो, परंतु तो तुम्हाला जीवनाच्या गूढ पैलूंना समजून घेण्यासाठी, अंतर्मुख होण्यासाठी आणि दीर्घकालीन प्रगती साधण्यासाठी मार्गदर्शन करत असतो. म्हणून अष्टम स्थानावर शनीचा प्रभाव जो आहे तो फार महत्त्वाचा मानला गेलेला आहे. मित्रांनो, अष्टम स्थानाचं महत्त्व काय हे तुम्हाला थोडक्यात आधी सांगतो. अष्टम स्थान हे गूढते, अचानक बदल, संकट, वारसा, वित्तीय लाभ, आध्यात्मिक उन्नतीला सूचित करणारे स्थान आहे. येथे शनीचा प्रभाव तुम्हाला परिपक्व करतो, कठोर काळात धैर्य आणि विश्वास देतो. तर अष्टम स्थान तसेच शनीच्या इथून होणाऱ्या गोचरांमुळे तुम्हाला समस्यांची सामना करण्याची ताकद आणि त्यावर मात करण्याची शिस्तबद्धता शनी तुम्हाला प्रदान करत असतो. शनीचा अष्टम स्थानातील प्रभाव आणि त्याचबरोबर सकारात्मक परिणाम पण तितकेच चांगले असू शकतात. म्हणजे जसं की अष्टम स्थान हे अचानकपणे बदलांचे स्थान आहे. जेव्हा ह्या स्थानात शनी असतो तो तुम्हाला तुमच्या जीवनातील गूढ किंवा लपलेल्या पैलूंवरती प्रकाश टाकण्यास मदत करतो. हा बदल कधीकधी कठोरही वाटू शकतो, पण तो तुम्हाला अधिक समजूतदार किंवा परिपक्व आणि स्थिर बनवत असतो. तुम्हाला आत्मज्ञान, तुम्ही गूढ ज्ञानाचा सुद्धा अभ्यास करू शकता. तुम्ही तुमच्या जीवनाच्या गोड वाईट घटनांना एका नवीन दृष्टिकोनातून पाहू शकता. तशा प्रकारची एक दृष्टी जी आहे शनी तुम्हाला ह्या काळामध्ये देईल. आर्थिक स्थैर्य आणि वारसा याचा जर आपण विचार केला मित्रांनो, तर शनीचा प्रभाव जो आहे तो जसे की वारसा हक्क असेल किंवा विमा असेल किंवा अनपेक्षित आर्थिक फायदे आणि दीर्घकालीन गुंतवणूक इत्यादी गोष्टींवर दिसू शकतो. जरी हे लाभ सहज मिळणार नाहीत तरी शनीच्या मार्गदर्शनाने तुम्ही योग्य वेळेस त्यांचा उपयोग करून घेऊ शकता, कारण तशा प्रकारचे सिग्नल्स तुम्हाला आतूनच मिळत जातील. त्यामुळे तुम्हाला दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य हे प्राप्त होणार आहे. विशेषतः कुटुंबातील वारसा किंवा इतर अव्यक्त संपत्ती असतात त्याचाही लाभ होण्याचा योग इथं तयार होत आहे.
आध्यात्मिक उन्नतीचा जर विचार केला तर शनी आध्यात्मिक ज्ञानाची शोध घेण्यास प्रेरित करेल. अष्टम स्थानात असताना तुम्ही आध्यात्मिक ध्येयांचा पाठपुरवठा चांगल्या प्रकारे करू शकाल. शनी तुम्हाला शांती आणि आत्मविश्वास नक्कीच मिळवून देईल. तुमचा विचार अधिक गंभीर आणि सातत्यपूर्ण होईल. शनी तुम्हाला आत्मपरीक्षण आणि आध्यात्मिक साधनेसाठी आवश्यक असलेली शांतता मनाला मिळवून देतो. विकार आणि आरोग्य याचा जर आपण विचार केला तर शनीच्या अष्टम स्थानातील प्रभावामुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. विशेषतः जे लोक मानसिक किंवा शारीरिक पातळीवर ताण आणि दबाव सहन करत आहेत त्यांना याचा अधिक सामना करावा लागू शकतो. तथापि शनी तुमचं शरीर आणि मानसिकता अधिक मजबूत बनवण्यासाठी प्रयत्न करेल. त्यामुळे तुम्ही लहान मोठ्या आजारांवरही मात करू शकताल. दुसऱ्या स्थानावर शनीची दृष्टी येत आहे, ज्याला आपण धन किंवा वाणीस्थान म्हणतो. धन व वाणीस्थानाचं महत्त्व काय मित्रांनो? हे कुटुंबाशी संबंधित पण स्थान आहे. याचा अर्थ तुम्ही आपल्या आर्थिक बाबींवरती, तुमच्या संवाद कौशल्यावरती आणि कुटुंबातील नातेसंबंधांवरती लक्ष केंद्रित करताल. शनीची तिसरी दृष्टी या स्थानावर पडली, सॉरी सातवी दृष्टी या स्थानावर पडली तर त्याचा परिणाम तुम्हाला आर्थिक धैर्य आणि संयम देत असतो. त्यामुळे इथं अर्थमार्जन जे आहे ते तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकताल. शनी तुमच्या वाणीला अधिक गंभीर आणि विचारशील आणि प्रभावशील बनवणार आहे. त्यामुळे तुम्ही जे बोलताल त्याला आदर मिळेल. लोक तुमच्याकडे अधिक गंभीरपणे पाहताल किंवा तुम्ही जे बोलता त्याची दखलही घेतली जाईल आणि हे तुमच्या सामाजिक आणि व्यावसायिक संबंधांमध्ये नक्कीच सुधारणा करू शकेल. कुटुंबासोबत जर सामंजस्याचा विचार केला मित्रांनो तर ते संबंध सुद्धा अधिक घट्ट होतील. शनी कुटुंबातील जबाबदारी अधिक शिस्तबद्धपणे निभावण्यास प्रवृत्त करत असतो. याचा मित्रांनो सकारात्मक परिणाम जरी आपण विचारात घेतला तर कुटुंबातील जे नातेसंबंध असतात ते सामंजस्य पूर्ण होतील. आर्थिक बाबीचे नियोजन अधिक चांगले होईल. तुम्ही लोकांना तुमच्या वाणीच्या शक्तीने नक्कीच प्रभावित करू शकाल. त्याच्याशी निगडीत एक संस्कृत श्लोक आहे, धनभावे शनिदृष्ट्यां स्थिरम लाभम प्रवर्तते वाणी माधुर्ययुक्तम च सौख्यम परिवारिकम भवेत. अर्थ असा आहे की दुसऱ्या स्थानातील शनीची दृष्टी आर्थिक स्थैर्य, वाणीचा गोडवा आणि कौटुंबिक सौख्य निर्माण करत असते.
पाचव्या स्थानावर शनीची दहावी दृष्टी येईल मित्रांनो. मग जेव्हा दहावी दृष्टी पंचम स्थानावर येते, हे पंचम स्थान जे आहे मित्रांनो, हे संततीचं स्थान आहे, विविध कल्पनांचे स्थान आहे, भविष्य काळातील योजनांशी निगडीत सुद्धा हे स्थान आहे. याचा अर्थ तुम्ही तुमच्या भविष्याशी संबंधित दीर्घकालीन विचार आणि प्रकल्पांवरती उत्तमरित्या काम करताल. शनीची दहावी दृष्टी पाचव्या स्थानावर पडली असता तो तुम्हाला अधिक विचार करण्यास भाग पडतो, किंबहुना तो तुमच्या कल्पनाशक्तीमध्ये वृद्धी करून देतो. तुम्हाला नवीन संकल्पना सुचतात आणि त्यावर काम करण्याची प्रेरणा मिळत असते. शनीच्या प्रभावामुळे तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीचा अधिकतम वापर करताल. नवीन विचार, लेखन, कला किंवा नवकल्पनांच्या क्षेत्रात तुमचं योगदान महत्त्वाचं नक्कीच ठरणार आहे. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात तेथे तुमचं नाव आणि काम हे खूप प्रसिद्ध होणार आहे. इथं मित्रांनो, तुमच्या संततीच्या प्रगतीसाठी सुद्धा शुभ काळ आहे. तुम्ही त्यांना योग्य मार्गदर्शन देऊ शकाल आणि ते त्यांच्या जीवनात नक्कीच प्रगती करेल. शनी संततीच्या शिक्षण, त्याच्या विकासात आणि भविष्यात हा नक्कीच मदत करत असतो. तुमच्या भविष्यकाळाच्या योजनेसाठी तुमचा दृष्टिकोन अधिक ठराविक आणि गंभीर होईल. शनी तुम्हाला दीर्घकालीन योजनेसाठी अधिक शिस्तीने आणि परिश्रमाने काम करण्यास प्रवृत्त करत असतो. कल्पनाशक्तीमध्ये वाढ होणार आहे. शिवाय संततीच्या प्रगतीसाठी सुद्धा हा शुभ काळ आहे मित्रांनो. भविष्यासाठी दीर्घकालीन योजनेची सुसंगत दिशा तुम्हाला यावेळेस सापडेल. याचं महत्त्व पटवून देणारा एक संस्कृत श्लोक आहे मित्रांनो. पंचमे शनी दृष्ट्या सृजनम शुभम प्रवर्तते, शिक्षा संतान संयुक्तम यशम प्रबलम प्रदर्शयेत. याचा अर्थ असा आहे की पाचव्या स्थानातील शनीची दृष्टी ही सृजनशीलता, शिक्षण आणि संततीच्या प्रगतीसाठी शुभ फळ देणारे असते. शिवाय मित्रांनो, दशम स्थानावरती शनीची तिसरी दृष्टी येत आहे आणि हे स्थान कार्यक्षेत्र व यश मिळवून देणारे स्थान पण मानले जाते. दशम स्थान हे कार्य, करिअर आणि सामाजिक प्रतिष्ठेचे दर्शक आहे मित्रांनो. शनीची दृष्टी येथे तुमच्या करिअरमधील परिश्रमाच्या फळाची प्राप्ती सुनिश्चित करेल. शनीचा प्रभाव तुम्हाला कठोर परिश्रमाच्या जोरावरती प्रतिष्ठा मिळवून देणार आहे. शनीचे प्रभाव कसे असतील मित्रांनो? करिअरमधलं जर यश विचारात घेतलं तर शनी तुमचं करिअर अधिक स्थिर आणि यशस्वी बनवत असतो. तुम्हाला दिलेल्या मेहनतीला शनी योग्य रूपात फळ देईल आणि तुम्ही योग्य मार्गाने कठोर परिश्रम करत राहिलात तर तुमच्या कार्यात अभूतपूर्व प्रगती यावेळेस होऊन जाईल. शनी तुम्हाला नेतृत्व क्षमता वाढण्याची पण प्रेरणा देतो. तुमचा प्रभाव आणि निर्णय घेण्याची क्षमता समाजात, कामाच्या ठिकाणी अधिक दृढ झालेली असते. तुमचं समाजात अधिक सन्मान होईल. शनीच्या प्रभावामुळे तुम्ही एक आदर्श व्यक्ती म्हणून ओळखले जाताल. शनी हळूहळू यश मिळवून देतो मित्रांनो, पण तो चिरकाल टिकवून ठेवणार असतं. त्यामुळे तुमच्या नेतृत्व क्षमतेमध्ये सुद्धा इथं वाढ झालेली तुम्हाला दिसेल. समाजात तुमची प्रतिष्ठा आणि सन्मान पण त्याचबरोबर वाढलेला दिसेल, की जे मी थोड्या वेळापूर्वीच तुम्हाला सांगितलं, कारण की ह्या तिसऱ्या दृष्टीचा फार मोठा वाटा आहे. या संबंधित एक संस्कृत श्लोक, दशमे शनी दृष्ट्या कर्मफल प्राप्ती ही स्थिरा भवेत, यशोभाग्यम च वर्धेत नेतृत्वम च प्रदर्शयेत. अर्थ असा आहे की दशम स्थानातील शनीची जी दृष्टी आहे ती परिश्रमाच्या आधारे स्थिर यश आणि नेतृत्व गुण निर्माण करत असते. तर निष्कर्ष काय आहे मित्रांनो, सिंह राशीसाठी शनीचा प्रभाव हा तुमच्यासाठी सकारात्मक असणार आहे. तुम्हाला कुटुंबातील नातेसंबंध, संततीची प्रगती, कार्यक्षेत्रातील यश यासाठी शनी मार्गदर्शन करेल. शनी तुमच्या मेहनतीला योग्य फळ देईल आणि दीर्घकाल आणि स्थिर यश मिळवण्यास तुम्हाला शनीच मदत करणार आहे, कारण की त्याचं गोचर अष्टम स्थानातून होत आहे. जाता जाता एक गंमत सांगतो मित्रांनो, ज्यावेळेस शनी अष्टम स्थानातून गोचर करतो त्यावेळेस व्यक्तीला स्वतःलाच लक्षात येत नाही की त्याची प्रगती होती पण कशा प्रकारे होती आहे, प्रगती झाली आहे का नाही झाली आहे, अशी अस्पष्टपणे प्रगती जी आहे ती व्यक्तीच्या आयुष्यात होत असते. फक्त तुमची प्रगती झालेली आहे हे जाणवून देण्यासाठी एक उत्तम मार्गदर्शक तुमच्या आजूबाजूला तुम्हाला भेटायला हवा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.